सांगलीत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुतळा उभारणीस परवानगी, शिंदेमळ्यात साखर वाटप, फटाक्यांचा जल्लोष. SANGLI शहरातील शिंदेमळा येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा पुतळा उभारण्यासाठी अखेर प्रशासनाने परवानगी दिलेली असून या प्रश निर्णयाचे स्वागत करत धनगर समाजाकडून मोठ्या उत्साहात जल्लोष साजरा करण्यात आलेला आहे. पुतळा उभारणीच्या मंजुरीनंतर परिसरात फटाक्यांची आतषबाजी, साखर वाटप, आनंद आनंद सोहळा रंगला आहे. या पुतळ्यासाठी SANGLI चे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, आमदार गोपीचंद पडळकर, आमदार सुधीर गाडगीळ, भाजप नेत्या जयश्री मदनभाऊ पाटील तसेच भाजपचे पदाधिकारी यांनी विशेष प्रयत्न केलेले आहेत. लवकरच या सर्व नेत्यांच्या, पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या प्रमुख उपस्थितीत या ठिकाणी लवकरच पुतळा बसवण्याचं काम सुरू करण्यात येईल, अशी माहिती माजी नगरसेवक मनोज सरगर यांनी दिली आहे. अहिल्यादेवी होळकर यांच्या आदर्श कार्याने समाजात सामाजिक न्याय, व्यव शिक्षण आणि स्त्री सक्षमीकरणाचा दीपप्रज्वलन झालेलं आहे. त्यांच्या स्मृतीला साजेशा ठिकाणी पुतळा उभारण्याचं स्वप्न आता साकार होणार असल्याने धनगर समाजात समाधान आणि आनंदाचं वातावरण आहे. यावेळी हिवरे जत सरपंच अशोक चौगुले, सुरेश यमगर, दत्ता ठोंबरे, राहुल पुजारी, अभय म्हारगुडे, संदीप मासाळ, आनंदराव सरगर, अण्णा सायमुते, बाळासाहेब फोडे, मनोज जाधव, विकास डोंबाळे आदींसह असंख्य कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक, संजयनगर, SANGLI या ठिकाणी SANGLI मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या माध्यमातून दोन हजार एकवीस साली जे जन आंदोलन उभा केलं होतं, त्या जन आंदोलनाच्या आंदोलनाला आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं यश प्राप्त झालं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक, संजयनगर, SANGLI या होळकर चौकातील अहिल्यादेवींचा अश्वारूढ पुतळ्यास आज आपल्या SANGLI कलेक्टर ऑफिस यांच्या वतीनं परमिशन देण्यात आली. त्याबद्दल मी प्रशासनाचं आणि यासाठी काम करत असणाऱ्या आमच्या महानगरपालिकेचं अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. खास करून आपल्या SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, या SANGLI विधानसभा क्षेत्राचे आमदार माननीय सुधीरदादा गाडगीळ आणि आमच्या धनगर समाजाचे नेतृत्व गोपीचंद पडळकर साहेब शेठ यांच्या आणि आमच्या नेत्या जयश्रीताई मदनभाऊ पाटील यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली या पुतळ्याला आज या ठिकाणी परमिशन मिळाली. आमच्या बिरोबाचरणी मी एकच प्रार्थना करतो की हा कार्यक्रम येणाऱ्या काही थोड्या दिवसात या ठिकाणी उत्साहात आणि आनंदात पार पाडणार पडणार असून आपल्या या अहिल्यादेवी प्रेमींना आणि सकल समाजावरती प्रेम करणाऱ्या प्रत्येक बंधू भगिनींना मी नम्रतेचं विनं विनंती करतो, आव्हान करतो, आपण सर्वांनी या अहिल्यादेवी होळकर चौकाच्या अश्वारूढ पुतळ्याच्या शुभारंभास सर्वांना लवकरच आमंत्रण आणि निमंत्रण पाठवण्यात येईल. ते हा प्रशासनाचा कार्यक्रम असून प्रशासनाकडून याची योग्य ती दखल घेऊन योग्य ते नियोजन करून या ठिकाणी नियोजन करण्यात येईल. त्या पद्धतीनं आपण सर्वांनी या ठिकाणी यावं असं मी या ठिकाणी नम्रतेचं विन विनंती आणि आवाहन करतो आणि थांबतो. सर्वांना जय मल्हार. अहिल्यादेवी पुतळ्याला परमिशन मिळाल्या मिळाल्यामुळं आम्ही आमचा आनंद उत्सव आणि आनंद साजरा करण्यासाठी साखर वाटप करून या ठिकाणी फटाक्यांची आतषबाजी करून आमचा आनंद या ठिकाणी आमच्या सम-, समस्त धनगर समाजाकडून आज या ठिकाणी आम्ही व्यतीत करतोय, व्यक्त करतोय.
कधीपर्यंत पुतळा उभा राहील काय?
हे सगळं आता प्र-, प्रशासनाचं काम आहे, पण पालकमंत्र्यांच्या सोबत, चंद्रकांत दादांच्या सोबत या संदर्भात बोलणं झालेलं आहे. चंद्रकांत दादांनी आपल्याला या, या पंधरा दिवस ते महिन्याभरात या पुतळ्याचं उद्घाटन आणि लवकरात लवकर हा पुतळा बसवण्यासाठी प्रशासनाला आदेश दिलेले आहेत.
Bureau report, S B N Marathi, Miraj.